उन्हाळी सुट्ट्यात होणारी प्रवाशांची गर्दी लक्षात घेऊन दक्षिण मध्य रेल्वेच्या नांदेड विभागानं नांदेड- पनवेल नांदेड विशेष गाडीच्या चाळीस फेऱ्या मंजूर केल्यात. यामुळे नांदेडहून पनवेलसाठी सुट्ट्यादरम्यान आणखी एक रेल्वे गाडी मिळाली असून ही गाडी छत्रपती संभाजीनगर कल्याण मार्गे धावणार आहे. नांदेड- पनवेल द्वि-साप्ताहिक विशेष गाडीच्या वीस फेऱ्या गाडी क्रमांक शून्य सात सहा दोन पाच हुजूर साहिब नांदेड ते पनवेल विशेष गाडी दिनांक बावीस एप्रिल ते सव्वीस जून दरम्यान दर सोमवारी आणि बुधवारी नांदेड रेल्वे स्थानकावरून रात्री अकरा वाजता सुटेल आणि परभणी, मानवत, सेलू, परतूर, जालना, औरंगाबाद, लासूर, रोटेगाव, नगरसोल, अंकाई, इगतपुरी, कल्याण मार्गे पनवेल येथे दुसऱ्या दिवशी दुपारी बारा वाजून चाळीस मिनिटांनी पोहोचेल. ही गाडी एप्रिल, मे आणि जून महिन्यात मिळून वीस फेऱ्या पूर्ण करेल. पनवेल नांदेड द्वि-साप्ताहिक विशेष गाडीच्या वीस फेऱ्या गाडी क्रमांक शून्य सात सहा दोन सहा हुजूर साहिब नांदेड ते पनवेल विशेष गाडी दिनांक तेवीस एप्रिल ते सत्तावीस जून दरम्यान दर मंगळवारी आणि गुरुवारी पनवेल रेल्वे स्थानकावरून दुपारी दोन वाजून तीस मिनिटांनी सुटेल आणि कल्याण, इगतपुरी, अंकाई, नगरसोल, रोटेगाव, लासूर, औरंगाबाद, जालना, परतूर, सेलू, मानवत, परभणी मार्गे हुजूर साहिब नांदेड येथे दुसऱ्या दिवशी सकाळी साडेचार वाजता पोहोचेल. ही गाडी एप्रिल, मे आणि जून महिन्यात मिळून वीस फेऱ्या पूर्ण करेल. या गाडीत वातानुकूलित आणि स्लीपर मिळून बावीस डबे असतील.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.